नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटणाची झणझणीत आणि तेही कट तर्री आलेली रस्सा भाजी कशी करायची याचा व्हिडिओ पाहणार आहोत. कोल्हापूरला जर तुम्ही गेलात तर तिथं अनलिमिटेड रस्सा आणि झणझणीत तर्रीदार रस्सा असतो. तर हा रस्सा बनवायचा कसा आणि वरती येणारी तर्री आणि कट कशी काय येते तर याचीसुद्धा मी सुंदर टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर असा झणझणीत कोल्हापूर रस्सा मी करून दाखवलेला आहे. चला मग आता थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण 2 पाण्यामध्ये किंवा 1 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटण धुवून झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असणारी जी चरबी असते ती बाजूला काढून घ्यायची आहे. आता ही चरबी बाजूला का काढली ते सुद्धा मी सांगणार आहे. आता हे मटणामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे हळद मीठ व्यवस्थित मटणाला चोळून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे हळद मीठ लावलेलं मटण अर्धा ते 1 तास व्यवस्थित असं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मटणाला खूप छान टेस्ट येते. जेव्हा मीठ मटणामध्ये मुरलं जातं तेव्हा मटण छान असं चवीला होतं. आता हे हळद मीठ अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व पीसला व्यवस्थित हळद मीठ लागलं पाहिजे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि गॅसवर आता पातेलं ठेवायचं आहे. पातेलं थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जी बाजूला काढून ठेवलेली चरबी होती ती चरबी यामध्ये घालणार आहोत आणि गॅस मोठा करून किंवा मीडियम फ्लेमवर ठेवून व्यवस्थित ही चरबी परतून घ्यायची आहे. आता जशी जशी ही चरबी परतली जाईल तसं तसं ह्या चरबीला तेल सुटतं. आता ह्या चरबीला तेल सुटल्यामुळे काय होतं, जे ह्या चरबीच्या तेलामध्ये आपण मटण वाफवून घेणार आहोत तर त्याची चव खूप छान आणि एकदम भन्नाट लागते. आणि जर तुम्ही आपलं जे जेवणात वापरतात ते तेल टाकून जर मटण वाफवलं तर त्याची चव वेगळी लागेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता चरबीचं तुम्ही पाहू शकाल भरपूर सारं तेल निघालेलं आहे. आता यामुळे काय होतं, मटणाची चरबी आणि परत आपण जर तेल टाकलं तर ते शरीराला थोडंसं हानिकारकच असतं. त्यामुळे ह्या चरबीच्या तेलामध्ये आपण मटण छान वाफवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मटण घातलेलं आहे. आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट हे मटण आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर बरोबर 1 तांब्या इतकं मी यामध्ये पाणी ओतणार आहे. आता 1 तांब्या थोडंसं ताट खोलगटच घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी भरपूर बसेल असं. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आता 2 उभे चिरलेले कांदे मी घातलेले आहेत. आता हे कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही गॅसवर भाजलात तरी चालेल, परंतु अशा प्रकारे भाजला तर थोडी टेस्ट अजून छान येते. आता हे थोडे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त पण काळसर करायचे नाही आहेत. आता कांदा भाजून झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो आपण त्यामध्ये चिरून टाकलेला आहे. आता टोमॅटो देखील थोडासा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा भाजून झाल्यानंतर भरपूर साऱ्या 12 ते 13 इतक्या लसणच्या पाकळ्या मी घातलेल्या आहेत आणि त्या देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घातला आहे, तो देखील थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी यामध्ये खुडून टाकलेल्या आहेत, त्या देखील आपण भाजून घेऊयात. आता इथे महत्त्वाचं एक मोठा चमचा तीळ घातलेले आहेत, ते भाजून घेतलेत. त्यानंतर एक मोठा चमचा जिरं घातलेला आहे, ते देखील भाजून घेतलेलं आहे. आता हा मसाला गार करण्यासाठी ठेवूया. मटणाचं पाणी बघा छान असं गरम झालं आहे आणि मटणाला भरपूर सारं पाणी सुटलंय. आता हे ताटावरचं पाणी आपण या मटणामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं आपण हे मटण हलवून घेणार आहोत. मटण हलवून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान असं खळखळून हे मटण शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला गार झाला असेल तर तो वाटून घेऊयात. मसाला आता वाटताना आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, कारण आपण यामध्ये खोबरं वापरलेलं नाही आहे, फक्त आपण कांदा टोमॅटो वापरलेला आहे. तर आता हे वाटून घेऊयात. तुम्ही खोबरं वापरलं तरी चालेल, पण खोबऱ्याने थोडीशी ॲसिडिटीचा त्रास काहींना होतो, तर त्यासाठी मी यामध्ये खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. मसाला छान आपला बारीक झालेला आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल मी 2 चमचे इतकं घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मसाला घालायचा आहे. आता मसाला इथे मी आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्याप्रमाणे 2.5 चमचा इतका मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा जो आपण कश्मीरी मिरची पावडर म्हणतो तो कलरसाठी थोडासा वापरलेला आहे. आता अगोदर हे असे मसाले टाकून घ्यायचे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे तेलामध्ये मसाले घातल्यानंतर जे आपण वाटण वाटलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता असं केल्यामुळे काय होतं, ही खूप छान आणि खास ट्रिक आहे, टिप्स आहे. यामुळे काय होतं, जो आपण रस्सा बनवतो त्याला खूप सुंदर असा कट येतो आणि आपली भाजी देखील, रस्सा देखील खूप असा छान झणझणीत तर्रीदार होतो. तर हीच ती टिप्स आहे जी मी तुम्हाला सांगणार होते, तर ही नक्की फॉलो करा. आणि आता मसाला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाल्याचं पाणी टाकून आपण हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्याआधी जो आपण फक्त मसाला घातलेला तो 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा, त्यानंतर मसाल्याचं पाणी घालायचं. आता तुम्ही पाहू शकाल मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे.
जेव्हा मसाल्याला तेल सुटायला लागतं तेव्हा समजून जायचं की आपला मसाला छान असा भाजत आलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाल्याला मस्त असं तेल सुटायला लागलं आणि छान असा तर्रीदार मसाला आत्ताच दिसतोय. आता मसाला भाजून झाल्यानंतर हे शिजवलेलं मटण आणि सूप आपण यामध्ये घातलेलं आहे. आता मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे आणि झणझणीत तर्रीदार रस्सा आपला तयार झालेला आहे. तर कोल्हापूर रश्श्याची खास ट्रिक देखील मी तुम्हाला सांगितली आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा, चॅनलला सपोर्ट करा आणि रस्सा तुम्ही केलेला कसा झाला आहे ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका. Thank you.